थोडा म्हातारा झालेला वाटतोय. हे बघा, सुरक्षित बसवलेला आहे आणि हळूहळू वर घेण्याचा प्रयत्न करू, कारण खूप दिवस झाले उपाशी असावा. हे बघा मित्रांनो, बघा साप रेस्क्यू साठी जात असताना गाळाचं साम्राज्य, खूप असं गाळ आहे, मळ्याची वस्ती आहे. तरी आपण बघा कोणतीही पर्वा न करता एका विहिरीमध्ये साप पडलेला आहे, वाचवण्यासाठी जात आहे. तर मित्रांनो बघा, आपण खूप असं अंतर पार करून गावापासून अंतरावर आलेलो आहे आणि समोर विहीर बघा, त्या विहिरीमध्ये साप पडलेला आहे. आम्हाला कॉल येताच, फोन येताच आम्ही तातडीने आलेलो आहे. आणि बघा, लागणारं साहित्य आपण घेऊन आलेलो आहे, कारण मळ्याची वस्ती असल्याने वस्तू भेटत नाही. तर बघू कोणता साप आहे, व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला पूर्ण माहिती देऊ. बघूया आपण चिखल तुडवत तुडवत दादांकडे आलो. दादा, नाव काय आपलं? पोलीस पाटील शिवरे. काय पाटील? पोलीस पाटील शिवरे. बघा, हे दादा आहे, त्यांच्या विहिरीमध्ये साप आहे. तर चला, आपण तुम्हाला साप कुठे झूम करून दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. तर आपण बघू शकता, हीच ती विहीर आहे आणि विहिरीच्या कठाडाला कुठं साप आहे. हे बघा, अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोब्रा आहे. चला तर, खूप दिवसापासून उपाशी असावा असं वाटतंय. पुढं कॉल पण आहे, नक्की आपण लवकरात लवकर पकडण्याचा प्रयत्न करू.
इकडे एका परीला लटकेले कसं
आकडा अडकल इकडे
वडला ना वेळी ते कसं मध्ये जात होत, इकडे कसं साईडला लटकत होत.
नाही काढ. अरे देव. मित्रांनो बघा, आपण या आकड्यावरती सुरक्षित बसवलेला आहे आणि हळूहळू वर घेण्याचा प्रयत्न करू. हे बघा, इंडियन स्पेक्टिकल कोब्रा भारतीय नाग आहे. बघा थोडासा अस्वस्थ आहे, कारण खूप दिवस झाले उपाशी असावा. हे बघा बघा हा जो साप आहे थोडा म्हातारा झालेला वाटतोय, हे बघा. आणि थोडा अस्वस्थ आहे, एक खूप दिवसापासून विहिरीत पडलेला असावा आणि त्याला कधी काही म्हणजे खूप दिवसापासून उपाशी पण आहे. हे बघा, त्याची त्वचा बघा. तर हा जो साप आहे भारतातील चार विषारीपैकी एक अत्यंत विषारी इंडियन स्पेक्टिकल कोब्रा आहे. हा जो साप आहे यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचे विष असतं. चावल्यानंतर उलट्या, मळमळ, ती जागा बधीर होणे असे बरेच क्रिया होत असतात. तर चला आपण पुढे एक कॉल असल्यामुळे सापाला त्वरित एका बरणीमध्ये पॅक करू आणि काही वेळातच निसर्गाच्या दिशेने रिलीज करू. मित्रांनो, साप हा एक निसर्गाचाच घटक आहे, पण निसर्ग हळूहळू कमी झाल्यामुळे साप हे मानवी वस्तीकडे येत आहेत. म्हणून शक्य झाल्यास आपण आपल्या घराच्या आसपास एक झाड लावा. झाड लावल्यानंतर बघा वेळोवेळी उन्हाळा, पावसाळा हे ऋतू वेळोवेळी होत राहतील. आणि एक सांगायचं म्हटलं तर बघा, आमचं बघून तुम्ही कोणताही विषारी बिनविषारी पकडण्याचा प्रयत्न करू नका. साप पकडण्यासाठी प्रशिक्षण, मार्गदर्शन, सापांच्या जाती या सर्व गोष्टी अवगत असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण साप चावल्यानंतर मृत्यू हे अटल असतं. आम्हाला माहिती असल्यामुळे आम्ही साप पकडत असतो. बघा, याला वाचवण्याचा आनंद काही वेगळाच असतो. काही वेळातच निसर्गाच्या दिशेने रिलीज केलं जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. ओके.
बघा, आपण विहिरीमधून वाचवलेला इंडियन स्पेक्टिकल कोब्रा. खूप मोठं जंगल आहे. त्वरित जंगलाच्या दिशेने रिलीज केलेलं आहे. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि पर्यावरण राखा.